सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये. pik vima 2024 संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती. सकाळपासून pik vima शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. pik vima नेमका कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप होत आहे आणि कोणकोणत्या जिल्ह्यात pik vima वाटप राहिलेला आहे, कधीपर्यंत हे pik vima वाटप करण्यात येणार आहे, सोबतच pik vima 2025 संदर्भात महत्त्वाची माहिती. pik vima 2025मध्ये निश्चित करण्यात आलेले सरकारकडून पिकांचे नवीन दर या संदर्भातही माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये आपल्या पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. त्याच कारणाने शेवटपर्यंत व्हिडिओ पाहावा लागणार आहे, अजिबात व्हिडिओ स्किप करायचा नाही. सोबतच तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना ती म्हणजे तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल आणि पहिल्यांदाच आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेतीविषयक योजनांची नवनवीन माहिती आणि pik vima 2024 सोबतच PM किसान योजना, नमो शेतकरी योजना किंवा इतर शेतीविषयक ज्या योजना आहेत, वेगवेगळ्या अनुदान सरकारकडनं जे घोषित करण्यात येतं या संदर्भातली सर्व माहिती तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे अजिबात विसरायचं नाही व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करणं. चला तर मग पटापट लाईक आणि सबस्क्राईब करून टाका. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पहा, pik vima 2024 finally वाटप सुरू झालेलं आहे. pik vima 2024 अंतर्गत 64 लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी 2555 कोटीची जी नुकसान भरपाई सरकारकडून घोषित करण्यात आलेली होती, त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे ती म्हणजे पीक विमा रक्कम वाढवण्यात आलेली आहे. आत्तापर्यंत शेतकऱ्यांना फक्त 2 ट्रिगर्स अंतर्गतच pik vima वाटप करण्यात येत होता, परंतु सरकारने आता शेतकऱ्यांसाठी जी आनंदाची बातमी दिलेली आहे ती म्हणजे या ठिकाणी पीक विम्याची रक्कम वाढवण्यात आलेली आहे. अगोदर जी 2555 या ठिकाणी पहा, 2555 जी रक्कम होती 555 कोटी रुपयांची, 2555 कोटी रुपयांची जी विमा रक्कम मंजूर करण्यात आलेली होती, या रकमेमध्ये वाढ करण्यात आलेली असून आता जी रक्कम आहे, विमा रक्कम जी आहे ती आता या ठिकाणी सरकारकडून 3175 कोटी एवढ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. आणि विशेष म्हणजे आत्तापर्यंत फक्त 2 ट्रिगर्स अंतर्गतच शेतकऱ्यांना हा पीक विमा जमा करण्यात येत होता. आता 2 ट्रिगर्स, आणखीन 2 ट्रिगर्सच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पीक विमा जमा होणार आहे. त्यामुळे नक्कीच महत्त्वाची अपडेट आहे शेतकऱ्यांसाठी, आनंदाची बातमी आहे. एकूण 4 ट्रिगर्स अंतर्गत शेतकऱ्यांना पीक विमा आता जमा होणार आहे. पहिल्या हप्त्यामध्ये 2 ट्रिगर्स अंतर्गत शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला आहे. आता दुसऱ्या हप्त्यामध्ये या ठिकाणी पहा, पुन्हा 2 ट्रिगर्स, नवीन 2 ट्रिगर्सच्या माध्यमातून हा पीक विमा जमा करण्यात येणार आहे आणि त्याचमुळे ह्या पीक विम्याच्या रकमेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. 3175 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात येत आहे आणि हा निधी जिल्ह्यांमध्ये वाटप देखील सुरू झालेला आहे. तर नेमके कोणते जिल्हे आहेत, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे आलेले आहेत, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे आलेले नाहीत, कधीपर्यंत पैसे येतील, सगळी माहिती आहे. व्हिडिओ स्किप करायचा नाही, शेवटपर्यंत पहा. आता पीक विमा 31 मार्च पूर्वी जमा होणार होता, खरीप पीक विमा 2024, परंतु हा मिळाला नाही. शेतकरी मात्र वाट पाहत राहिले, नेमका कधी जमा होणार, कधी जमा होणार, आणि प्रत्यक्ष आता या पीक विम्याला सुरुवात झालेली आहे वाटपाला 29 जिल्ह्यांतर्गत. पहा, त्या संदर्भात माहिती आहेच, परंतु शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना आपण अगोदर जाणून घेऊया. खरीप 2024 जी पीक विमा रक्कम आहे, ही पीक विमा रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायला हवी असेल तर तुमच्यासाठी शासनाकडून आलेली नवीन नोटिफिकेशन जे आहे, नवीन सूचना जी आहे ती तुम्हाला माहीत असलं पाहिजे. तुम्हाला ही सूचना महत्त्वाची, तुमच्यासाठी ही सूचना महत्त्वाची आहे, त्यामुळे ही तुम्हाला माहीत असलीच पाहिजे. तर कृषीच्या सर्व शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी क्रमांक बंधनकारक, बोगसगिरीला आळा, आजपासून निर्णयाची अंमलबजावणी सुरू. तर राज्यामध्ये 15 एप्रिलपासून शासनाने कृषी क्षेत्रातील सर्व योजनांसाठी शेतकऱ्यांसाठी एक नवा नियम लागू केलेला आहे. तो नियम म्हणजे काय, तर शेतकऱ्यांना एक विशिष्ट क्रमांक देण्यात येत आहे, बंधनकारक आहे, तो डिजिटल क्रमांक आहे. या ठिकाणी पहा, पुणे जिल्ह्याअंतर्गत बातमी समोर आलेली आहे आणि कृषी क्षेत्रातील डिजिटल सेवांचा लाभ घेण्यासाठी या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून योजनांच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत, या योजना शेतकऱ्यांपर्यंत अगदी जलद गतीने आणि प्रामाणिकपणे पोहोचण्यासाठी शेतकऱ्यांना या योजनांचा लाभ देण्यासाठी ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शासनाने बंधनकारक केलेलं आहे. ते म्हणजे या ठिकाणी शेतकरी ओळखपत्र. ॲग्रीस्टॅक योजनेत शेतकरी ओळखपत्र शेतकऱ्याकडे असलंच पाहिजे, तरच तुम्हाला पीक विमा रक्कम मिळणार आहे. तातडीने नोंदणीसाठी कृषी विभागाचे निर्देश आहेत, तातडीचे कृषी विभागाचे निर्देश आहेत, सूचना आहेत शेतकऱ्यांसाठी. पहा, आता कृषी विभागामार्फत याबाबत सर्व संबंधित पोर्टल, संकेतस्थळे आणि ऑनलाईन प्रणालीमध्ये सर्व संबंधित यंत्रणेशी समन्वय साधून आवश्यक तांत्रिक सुधारणा करावयाची कार्यवाही कृषी आयुक्तांनी या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना हा ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत दिला जाणारा ओळख क्रमांक डिजिटल ओळखपत्र म्हणजेच फार्मर ID card बंधनकारक आहे. तुमच्यापैकी किती जणांनी यासाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि किती जण राहिलेले आहेत, त्यांनी पटकन हे रजिस्ट्रेशन करून घ्या. योजनाचा लाभ हवा असेल तर ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकरी ओळखपत्र तुम्हाला तुमच्याकडे असलंच पाहिजे. मी आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये या संदर्भात माहिती देत आहे, कारण बरेच शेतकरी बांधव असे आहेत ज्यांना शासनाचे जे वेगवेगळे नवीन बदलणारे नियम आहेत ते त्यांना वेळच्या वेळी माहीत होत नाहीत. तर पहा, ॲग्रीस्टॅक योजना शेतकऱ्यांच्या साठी सरकारने काढलेली आहे. वेगवेगळ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्याला आता डिजिटल ओळख क्रमांक देण्यात आलेला आहे, डिजिटल ओळखपत्र देण्यात आलेलं आहे आणि हे ओळखपत्र म्हणजेच फार्मर ID card. हे कशासाठी केलेलं आहे तर बोगसगिरीला आळा घालण्यासाठी हे केलेलं आहे. तर मला सांगण्याचं तात्पर्य एवढंच की शेतकरी ओळखपत्र तुम्ही काढून घ्या, म्हणजेच फार्मर ID काढून घ्या. त्यासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन तुम्ही करू शकता. ऑनलाईन रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे, त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट कोणकोणते आहेत या संदर्भात सविस्तर व्हिडिओमध्ये मी आपल्या चॅनलवरती माहिती दिलेली आहे. जर तो तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ पाहून घ्या आणि हे ओळखपत्र काढून घ्या. आता खरीप pik vima 2024 संदर्भात महत्त्वाची अपडेट पहा. आत्तापर्यंत जी पीक विमा रक्कम वितरित करण्यात आलेली आहे, एकूण रकमेपैकी जी रक्कम मंजूर झालेली आहे 3175 कोटी आणि या रकमेपैकी फक्त 1000 या ठिकाणी 173 कोटी रुपये सरकारकडून वाटप करण्यात आलेले आहेत. जी बाकी उर्वरित विमा रक्कम आहे ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधीपर्यंत जमा होईल तर सरकारकडून माहिती मिळालेली आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून ही माहिती जारी करण्यात आलेली आहे आणि ही माहिती म्हणजे येत्या 8 दिवसामध्ये हा पीक विमा जो राहिलेला शेतकऱ्यांचा आलेला नाही त्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता pik vima 2025च्या नवीन दरासंदर्भात माहिती. तर शेतकरी बांधवांनो, आपला व्हिडिओ जो आहे तो 8 मिनिटापेक्षा जास्त मोठा झालेला आहे. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये म्हणजेच पुढच्या व्हिडिओमध्ये pik vima 2025च्या नवीन दरासंदर्भातले जे सरकारने नवीन दर निश्चित केलेले आहेत त्या संदर्भातली माहिती पाहूया.